Worli hit and run प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. जुहूतील वाईस ग्लोबल तपस बार सील करण्यात आलाय. उत्पादन शुल्क विभागानं ही कारवाई केलेली आहे. बार चालकानं नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. तर आरोपी मिहीर शाहनं याच बारमध्ये पार्टी केली होती आणि उत्पादन शुल्क विभागानं त्यावर आता कारवाई केलेली आहे. Worli hit and run प्रकरणात आता मोठी अपडेट समोर येते. आरोपी मिहीरचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलिसांच्या दहा टीम्स तयार करण्यात आल्यात. आतापर्यंत अठरा लोकांची चौकशी या संदर्भात करण्यात आलेली आहे आणि आरोपी मिहीर त्याच्या आई आणि बहिणीसह फरार असल्याचं कळतंय. तर Worli hit and run प्रकरणी रोज धक्कादायक खुलासे होत आहेत. अपघात झाल्याचं माहिती असतानाही आरोपी आरोपीनं खरं तर कावेरी नाखवा यांच्या अंगावर गाडी घातल्याचं समोर आलंय. बीएमडब्ल्यूचं चाक आणि बंपरमध्ये अडकलेल्या कावेरी यांना मिहीर आणि राजऋषीनं बाजूला काढलं आणि त्यानंतर कावेरी यांच्या अंगावरून त्यांनी गाडी नेली. त्यांना तब्बल दीड किलोमीटर फरफटत नेलं. या घटनेचा सीसीटीव्हीमध्ये उलगडा झाल्याचं पोलिसांनी कोर्टात सांगितलंय. त्याचबरोबर चोवीस वर्षीय मिहीर शहाच मिहीर शहाच खरं तर कार चालवत होता आणि अपघातानंतर ड्रायव्हरसोबत मिहीरनं जागा बदलली. पुराव्याशी छेडछाड करत कुटुंबाकडून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा दावा पोलिसांनी कोर्टात केलाय. दरम्यान आरोपीच्या वडिलांना जामीन मिळालाय आणि आरोपी मिहीर शहाचे वडील राजेश शहाचा जामीन अर्ज कोर्टानं मंजूर केलाय. राजेश शहाची अटक बेकायदेशीर असल्यानं असं कोर्टानं म्हटलेलं आहे आणि जामीन अर्ज मंजूर केला. पोलीस चौकशी दरम्यान राजेश शहा आणि इतर कुटुंबियांनी मिहीरला पळून जाण्यासाठी कशा प्रकारे मदत केली याची माहिती समोर आली आहे. मिहीरनं फोन करून वडिलांना अपघाताविषयी माहिती दिली आणि त्यानंतर राजेश शहा यांनी मिहीरला पळून जाण्याचा सल्ला दिल्यानंतर पुढील योजना आखली होती. राजेश शहा यांना मिहीरनं ज्या बीएमडब्ल्यू गाडीनं वरळीमध्ये कावेरी नाखवा यांना चिरडलं ती गाडीच नष्ट करायची होती, जेणेकरून मिहीर शहा याच्या विरोधात कोणताही तांत्रिक पुरावा सापडला नसता. तर वरळीतील अपघातानंतर मिहीर शहा आणि त्याचा चालक राजऋषी बिडावत हे दोघंही पळून गेले होते.
वाहन चालक पळून गेला आणि त्यामुळे मद्य त्याने प्राशन केले होते किंवा अंमली पदार्थ घेतलं होतं याचा आम्ही तपास करू शकत नाही, अशी भूमिका पोलिसांना घेता येणार नाही. परंतु पोलिसांना मात्र निश्चित परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे हे बघावं लागेल की खरोखर त्याने मद्यप्राशन केले होते का अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं, आणि त्यानंतरच पोलिसांना निष्कर्षाप्रती यावं लागेल.
hit and run case मधला जो मुख्य आरोपी, त्याचा मुलगा, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंधित आहेत. त्यांचे माझ्या माहितीप्रमाणे त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत, ठाणे जिल्ह्यातले आहेत, त्यांच्या पक्षाचे ते उपनेते आहेत असं मला कळलं. त्याच्यामुळे ते चोवीस तासात काय त्यांना अटकच कशी केली पोलिसांनी? पोलिसांनी त्यांना अटक करून गुन्हाच केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या माणसाला अटक होते खून करून. कुठे मुख्य आरोपी? फरारी झालाय ना त्यांचा मुलगा.
वरळीच्या पण हिट अँड केसमध्ये मी विश्वास देतो, कुठलीही दयामाया दाखवली जाणार नाही. कोण कोणाचाही मुलगा असला तरी कडक ते कडक कारवाई जो मिहीर शाह नावाचा आरोपी आहे त्याच्यावर करण्यात येईल. मग तो कोणाचाही मुलगा असो, कोणाच्याही नेत्याचा मुलगा असो, काही फरक पडत नाही. आमचं महायुतीचं सरकार पूर्ण पद्धतीने पारदर्शक पद्धतीने कारवाई करणार.
नागपूरमध्ये.